नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अख्ख्या मसूरची रेसिपी. पाहू शकता इथे किती मस्त असा दाटसरपणा वगैरे आलेला आहे अख्ख्या मसूरला. आणि आपण एक सिक्रेट मसाला वापरून ही रेसिपी बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. आणि सर्वप्रथम तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा मी अख्खा मसूर चौघांसाठी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं एक कपच म्हणजे मसूर घेतलेला आहे. मसूर हा स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे, मगच भिजत घालायचा आहे, कारण की याला पावडर वगैरे लावलेली असते. हा असा चोळून धुवून घ्यायचा. आता यातलं पाणी काढून घेऊयात आपण. हा मी दोन वेळा धुवून घेतलेला आहे मसूर. आता यामध्ये भिजेल इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि दोन तास भिजण्यासाठी ठेवायचं आहे. रात्री ओव्हरनाईट भिजवण्याची काही गरज नाही. तुम्ही सकाळी उठला आरामात भिजत घालून भिजतो हा, कारण की अख्खा मसूर भिजायला वेळ लागत नाही. हा आता आपण कुकरमध्ये लावणार आहे. तुमच्याकडे छोटा कुकर असेल त्यामध्ये सुद्धा लावू शकता. माझ्याकडे इथं मोठा कुकर आहे त्यामुळे मी इथं डबा घेतलेला आहे कुकरचा. आता ह्यातच मी कुकरमध्ये लावणार आहे. ह्यामध्ये म्हणजे आपले मसूर भिजतील इतकंच पाणी घालायचं आहे आपल्याला इथे. ह्यात मी थोडीशी चिंच टाकलेली आहे आणि गुळही टाकलेला आहे. ह्याने टेस्ट फार छान येते. याला आपण अख्ख्या मसूरला पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आरामात व्यवस्थित चांगला शिजतो पाच शिट्ट्यामध्ये. हा मोठा कुकर असल्यामुळे पाच शिट्ट्या लागतात. छोटा असेल तर एक शिट्टी एक्स्ट्रा घ्यावी लागते. इथे मी चार ते पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकताय, साहित्य सांगते तुम्हाला. मी इथे दोन टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे आणि कोकोनट पावडर घेतलेले आहे. इथे आधी आपल्याला कांदा बारीक करून घ्यायचा आहे वेगळा. त्यामध्ये आता पाहू शकताय टोमॅटो बारीक करताना मी इथं पुदिना आणि हिरवी मिरची वापरलेली आहे आणि त्याच्यासोबतच कोकोनट पावडरसुद्धा बारीक करून घेतलेली आहे. इकडे आपला अख्खा मसूर शिजून तयार आहे. पाहू शकताय किती छान शिजलेला आहे. आता हा थोडासा असा पळीच्या साहाय्याने असा थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे ह्याला दाटसरपणा व्हायला मदत होते. हे बघू शकताय चांगला शिजलेला आहे आपला अख्खा मसूर. हा आपला घरगुती गरम मसाला करून ठेवलेला आहे. आपण चटणी करतानाच हा नेहमी करून ठेवतो, म्हणजे बाहेरचे विकत जास्त मसाले आणत नाही आपण इथे. यासाठी फोडणीसाठी मी आता दालचीन, तमालपत्री आणि एक बदाम फूल घेतलेला आहे. आणि तुम्हाला चमचा दाखवला त्याप्रमाणे मी लाल तिखट दोन चमचे, मीठ चवीनुसार घेतलेला आहे आणि गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे. इथे आता आपण थोडं बटर वापरणार आहे, पण सर्वप्रथम आधी आपण तेल टाकायचं आहे थोडं.
तेल तुम्ही जर तुम्हाला तरी जास्त पाहिजे असेल तर तेल तुम्ही जास्त वापरू शकता. मला इथं जास्त असं तेल नको आहे, त्यामुळे मी इथं थोडंच तेल घातलेलं आहे. यामध्येच मी थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहेत, एक बदाम फूल आणि दोन दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत. हे आपल्या तेलामध्ये छान असा म्हणजे त्याचा स्वाद उतरण्यासाठी सर्वप्रथम आधी तळून घ्यायचा आहे आपल्याला तमालपत्री वगैरे. यामध्येच बटर घालायचं आहे. बटर टाकल्यावर लगेच कांदा टाकायचा आहे आपल्याला, नाहीतर आपलं बटर करपण्याची शक्यता असते. इथे आता कांदा आपल्याला छान असा गुलाबी होईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा आपला थोडा असा भाजत आलेला आहे आणि एक दोन मिनटं आपण ह्याला भाजून घेणार आहे. आता पाच मिनटं असे भाजून घेतले की आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. कांद्यासोबतच थोडीशी आलं लसूण पेस्ट भाजून घ्यायची, म्हणजे छान भाजली जाते. हे बघू शकताय एक दोन मिनटंच आपण आता भाजून घेणार आहे. यामध्ये आता आपण टोमॅटो आणि पुदिना वगैरे बारीक करून घेतला होता तो घालायचा आहे आणि छान असं ह्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघू शकता ह्याला अजिबात कढईला लागेल अशी काळजी घ्यायची. आता कढईला लागतच नाही, कारण की टोमॅटोला आपोआप पाणी सुटायला चालू होतं. यामध्ये थोडंसं आता आपण मीठ टाकायचं आहे. मिठाने टोमॅटो आपला छान असा पाणी सुटेपर्यंत भाजेल व्यवस्थित. आता हे आपण ह्याला झाकण लावून शिजवून घेणार आहे. एक पाच ते दहा मिनटं आपोआप शिजेल हे, कारण की मसाले चांगले शिजल्याशिवाय आपल्या अख्ख्या मसूरला चव येणार नाही. यामध्येच बघू शकताय थोडंसं तेल सुटायला लागल्यावर यामध्ये मी जे आपण मसाले घेतले होते ते घालून घेतलेले आहेत. या मसाल्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. इथे थोडंसं पाणी घातले की मसाले आपोआप शिजतात चांगले. यामध्ये बघू शकताय आत्ताच आपण अख्खा मसूर घातलेला नाही, कारण की आपले मसाले चांगले शिजलेले नाही आहेत अजून. पाणी घातल्यामुळे थोडा अजून याला पाच मिनटं आपण झाकण लावून शिजवून घेणार आहे. यातलं पाणी कमी झाले की आपण म्हणजे मसाला तेल सोडायला लागतो. मग यामध्ये आता आपण अख्खा मसूर घालणार आहे. पाहू शकताय बारीक गॅस करून मसाले शिजवून घेतलेले आहेत. आता अख्खा मसूरसुद्धा एक आपण दहा मिनटं शिजवून घेणार आहे चांगला असं. थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, कारण की आपलं अख्खा मसूर जास्त आपल्याला पातळ करायचं नाही, थोडंच पाणी घातलेलं आहे. जर पातळ करायचं असलं तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. इथे आता बघू शकता आपला अख्खा मसूरसुद्धा तेल सोडायला लागलेला आहे. आता आपला इथं अख्खा मसूर तयार आहे. इथे मी कोथिंबीर घातलेली आहे, तुम्ही कस्तुरी मेथीसुद्धा वापरू शकता, खूप चव छान येते. जर पाहुणे वगैरे आले, नॉनव्हेज वगैरे खात नसेल तर या अख्ख्या मसूरची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.